gudhi उभारण्याची साधी सोपी पण पारंपरिक पद्धत आणि गुढीपाडव्याची पूजाविधी तसेच gudhi उभारण्याचा शुभ मुहूर्त आज आपण जाणून घेऊ. तर या प्रकारे gudhi उभारावी. गुढीची उंच काठी बांबूपासून तयार केलेली असावी. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागात रेशमी वस्त्र, ब्लाऊज पीस किंवा साडी गुंडाळावी. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेच्या गाठी बांधून त्यावर तांब्या, पितळ किंवा चांदीचा तांब्या किंवा फुलपात्र बसवावे. ज्या भागाला gudhi उभारायची आहे तेथील जागा स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढून पाट ठेवावा. गुढीची काठी ठेवावी. त्यावर तयार केलेली gudhi दारामध्ये उभारावी. दारात शक्य नसेल तर उंच गच्चीवर, गॅलरीत ही आपल्याला gudhi उभारता येईल. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. या दिवशी शुभ म्हणून कलश स्थापना ही या गुढीच्या शेजारी आपल्याला करता येते. तर आता गुढीपाडव्याची पूजा विधी आपण आता जाणून घेऊ. gudhi उभारल्यावर गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. निरंजन लावून उदबत्ती ओवाळावी. दूध, साखर, पेढ्यांचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर निंबाच्या पाल्याची चटणी या दिवशी खाल्ली जाते, ती आरोग्यासाठी उत्तम असते. दुपारी गुढीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. तर आता gudhi कधी उतरवावी हाही प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेला असेल तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी परत हळद कुंकू लावून थोडं त्यावर पाणी शिंपडून gudhi खाली उतरवावी. आता आपण gudhi उभारण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊ. यावर्षी गुढीपाडवा सण हा 9 एप्रिल 2024 मंगळवार उदय तिथीनुसार साजरा केला जाणार आहे. तरी gudhi उभारण्याचा शुभ मुहूर्त आहे 9 एप्रिल मंगळवार सकाळी 6:02 पासून सकाळी 10:17 पर्यंत गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर gudhi उभारा. तर याचबरोबर आपली येथे माहिती आणि मुहूर्त समाप्त झाला. आपण सर्वांना Ujjwala's Kitchen तर्फे नववर्ष व गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरावरी लोभ वाढवा वाढवा गुढी पाडव्याचा.
धन्यवाद.